नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, गॅसचे भाव मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत आणि सर्वसामान्य जनतेला याचा मोठ्या प्रमाणात फटका बसत आहे. तर मित्रांनो, सर्वसामान्य जनतेला दिलासा म्हणून शासनाच्या माध्यमातून गॅससाठी सबसिडी देण्यात येते. तर मित्रांनो, अगोदर गॅससाठी 209 रुपये एवढी सबसिडी देण्यात येत होती आणि आता मित्रांनो या सबसिडीमध्ये 100 रुपयाची सबसिडीची वाढ अजून केलेली आहे. म्हणजेच आता उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सबसिडीमध्ये 309 रुपये ज्यावेळेस ते टाकी घेतील त्यावेळेस मिळत आहे. तर मित्रांनो, ही गॅस सबसिडी फक्त उज्ज्वला योजनेतील लाभार्थ्यांना मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला गॅस सबसिडी मिळते का कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला गॅस सबसिडी मिळत नसेल तर तुमच्या गॅस सबसिडी मिळण्याला कोणती अडचण निर्माण होत आहे किंवा तुम्हाला गॅस सबसिडी का मिळत नाही याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला समजेल की गॅस सबसिडी तुम्हाला का मिळत नाही. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देण्यात आलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्हाला त्या वेबसाईटवर जायचे आहे.
लिंकवर गेल्याच्या नंतर मित्रांनो, तेथे तुम्हाला काही ऑप्शन दिसतील, त्यामध्ये तुम्हाला LPG option select करायचं आहे. LPG ऑप्शनवर सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर काही नवीन ऑप्शन दिसतील, त्यामध्ये category, new connection, refill subsidy related, त्याच्यामध्ये तुम्हाला सबसिडी रिलेटेड पहल या पर्यायावर क्लिक करायचे आहे. सबसिडी रिलेटेड पहल या पर्यायावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला पहिलंच ऑप्शन दिसेल सबसिडी not receive, या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्या पर्यायावर क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर LPG ID आणि मोबाईल नंबर असे दोन ऑप्शन दिसतील. त्यामध्ये तुम्ही तुमचा गॅसला लिंक असलेला मोबाईल नंबर किंवा जर तुमच्या गॅसला लिंक मोबाईल नंबर नसेल तर तुम्ही LPG ID टाकून चेक करू शकता. मोबाईल नंबर टाकून सबमिट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर एक ऑप्शन नवीन पेज ओपन होईल. त्या पेजमध्ये तुम्हाला तुमच्या बँकेचे नाव आणि तुम्हाला कधी कधी तुम्ही नंबर बुकिंग केली होती आणि ती तुमच्या सबसिडी खात्यावर ट्रान्सफर केलेली ती डेट आणि सबसिडी किती ट्रान्सफर केली ते दिसेल. परंतु मित्रांनो, यामध्ये सबसिडी स्टेटस स्टार्ट असायला हवे. जर स्टार्टच्या ऐवजी सबसिडी स्टेटस होल्ड असेल तर तुमची सबसिडी तुमच्या खात्यामध्ये जमा होत नाही आहे. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या बँक खात्याला आधार लिंक करायचे आहे किंवा जर आधार लिंक करण्यात कुठलाही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही पोस्ट पेमेंट बँकेचे खाते उघडून घेऊ शकता. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहितीसाठी आणि नवनवीन योजनांसाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.